सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. माणगाव तालुक्यातील विघवली केंद्र साजरा करीत आहे शाळा पूर्वतयारी मेळावा. दिनांक पंधरा एप्रिल, ठिकाण शाळा विघवली. मार्गदर्शक माननीय श्री सुरेश म्हात्रे सर व तज्ज्ञ मार्गदर्शक जंगम मॅडम, भुसे मॅडम.
आई लावना ग अभ्यासाचा लळा, आई लावना ग अभ्यासाचा लळा, बघ खुणाविते मजला माझी शाळा, बघ खुणाविते मजला माझी शाळा. आई लावना ग अभ्यासाचा लळा.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, मातान भगिनी भ्राता.
स्मरु कुराण बायबल गीता, स्मरु कुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.